आजकालच्या कमी वयातल्या नासमज मुलींना समजावून सांगणं एवढं अवघड झालं आहे की ते त्यांच्या जन्मदात्या आईवडिलांचं सुद्धा ऐकत नाही आणि नंतर असं चुकीचं एखादं पाऊल उचलून सर्व परिवाराला त्याची परतफेड करायला लावतात. अशीच घटना वर्ध्यात घडली आहे. काय झालं सांगतो. त्या पहिले जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओ मिस होणार नाही. एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेत तिच्यावर 5 जणांनी सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीला तिचाच अल्पवयीन मित्र आपल्या घरी घेऊन गेला होता. तिथे त्याने पीडितेवर लैंगिक अत्याचार केला. यानंतर घटनास्थळी आलेल्या 4 जणांनी देखील अल्पवयीन मुलीवर आळीपाळीने अत्याचार केला. हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित घटना वर्धा जिल्ह्यातील आर्वी पोलीस ठाण्या हद्दीत घडली आहे. 10 फेब्रुवारीला सोमवारी सकाळी पीडितेचा अल्पवयीन मित्र तिला घेऊन आपल्या घरी गेला होता. घरी गेल्यानंतर त्याने पीडितेवर जबरदस्ती करत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर आरोपीचे 4 मित्र घरी आले. त्यांनी अल्पवयीन मुलाला घराबाहेर पाठवून पीडित मुलीवर आळीपाळीने अत्याचार केला. अत्याचारानंतर मित्र पीडित मुलीला घरी सोडून आला. या घटनेनंतर रात्री पीडित मुलीची आई कामावरून घरी आली असता पीडित तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार आपल्या आईला सांगितला. यानंतर आईने तातडीने आर्वी पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. पोलिसांनी 5ही आरोपींवर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने पाचही आरोपींच्या मुसक्या आवळल्या. याबाबत अधिक माहिती देताना आर्वी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश डेहानकर यांनी सांगितलं की गुन्हा दाखल झाल्यानंतर आर्वी पोलिसांचं पथक आरोपींच्या शोधासाठी तत्काळ रवाना झालं. अख्खं शहर पालथ घालून पोलिसांनी 5ही आरोपींना बेड्या ठोकल्या. यातला एक आरोपी अल्पवयीन आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पीडित मुलीचा जबाब नोंदवून घेतला आहे. या घटनेचा अधिक तपास आर्वी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सुचिता मांडवले आणि गणेश खेडकर करत आहे.